अशी टिप मारून घ्या, दोन्ही साईडने अशी टिप मारून घ्यायची, इकडच्या साईडने अशी टिप मारून घ्यायची. आता त्याला शिलाई, चार पदरी दोरा वळून घ्या. हे टिप मारून घेतलेले आहे. आता हे असे टाके घालून घ्या.
टाकी
बघा असे बघा हे अशा प्रकारे होते. झाल्यावरती आता याला हे असे तीन इंच आणि आडवे तीन इंच, उभे तीन इंच कपडा
बाबा
ह्याला तुम्ही घालू शकता, त्या कृष्णाला घालायचं. आता हे वस्त्र त्याला कृष्णाला घालायचे. हे वस्त्र घातल्यावरती अशा प्रकारे वस्त्र दिसते कृष्णाचे. झूम करून दाखवते तुम्हाला मी. हो का, असे दिसते. तुमच्या घरात एखादा माळ वगैरे असलं तर असे घाला. बघा किती सुंदर दिसते. नुसतं एका साध्या जे ब्लाऊज पीस, नवीन ब्लाऊज पीस असतो त्या पीसाचे तुम्हाला काठ असतो ना, त्याच्यापासून तुम्हाला हे शिवायचे.
सगळं एकच.